ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
धनंजय मुंडेंचा राजीनामा, आता टार्गेट पंकजाताई. बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानंतर पकडण्यात आलेला मुख्य आरोपी वाल्मिक कराडबरोबर जवळचे संबंध असल्याच्या आरोपावरून आज अखेर राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांना राजीनामा देण्यास भाग पाडल्यानंतर आता भारतीय जनता पार्टीचे आमदार सुरेश धस यांनी धनंजय मुंडे यांच्या भगिनी व महाराष्ट्राच्या पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांना टार्गेट करण्याचे संकेत दिले.
मग आता त्याची खरं तर मी रिव्ह्यू घेण्यासाठीच आलेली आहे आणि म्हणूनच त्याची माहिती घेतली की रिव्ह्यू नंतर मी तुम्हाला उद्या मला एक्झॅक्ट फॅक्ट त्याचे तुम्हाला सांगता आले असते. परंतु आता मी रिव्ह्यू घेतल्यानंतर याचे डिटेल्स माझ्याकडून उद्या तुम्हाला आता आम्ही सगळ्या नद्या जे जशी नाग नदी आहे, जशी इंद्रायणी आहे, मुळा मुठा आहे, पंचगंगा आहे, गोदावरी आहे, चंद्रभागा आहे, या सगळ्या विषयांवर आता एक प्लॅन करतोय, एक थॉरो प्लॅन करतोय.
पंकजाताई धनंजय मुंडेंच्या चुलत भगिनी असून गेल्या कित्येक वर्षापासून बीड जिल्ह्यावर मुंडे परिवाराचेच वर्चस्व राहिले.
खरं तर या नदी जे उपजीवनासाठी त्यातूनच पैसा मिळतो, वेगवेगळ्या सी एस आर ॲक्टिव्हिटीज चालतात, पण आपल्याला हवा तसा रिझल्ट त्याच्यामध्ये मिळत नाही.
सुरुवातीला गोपीनाथ मुंडे आणि त्यानंतर पंकजा, तर धनंजय मुंडे यांच्या भोवती बीडचं राजकारण तसेच सत्ताकारण फिरत राहिलं.
आणि म्हणून माझं मंत्री म्हणून मी मत आहे जे मी डिपार्टमेंटशी शेअर केलं आहे की जसं नॅशनल हायवे असतात, स्टेट हायवे असतात, तसं नद्यांना सुद्धा एक प्रॉपर्टी स्टेटची किंवा नॅशनल प्रॉपर्टी ट्रीट करून त्यांच्या स्वच्छतेचं, त्यांच्या मेंटेनन्सचं अशा प्रकारचं एक बिलिंग आपण सगळ्यांनी करायला पाहिजे.
जनतेच्या मनातील मुख्यमंत्री म्हणून दोन हजार चौदा साली महाराष्ट्रात फिरणाऱ्या पंकजाताई आजही बीडचे पालकमंत्रीपद मिळाले नाही म्हणून अस्वस्थ आहेत. बीडचे पालकमंत्रीपद मिळाले असते तर मला आनंद झाला असता, पण ठीक आहे, जालनाचे पालकमंत्रीपद मिळाले, तेथील जनतेला कसा न्याय मिळेल हे मी पाहीन, अशा भावना त्यांनी जालनाचे पालकमंत्रीपद स्वीकारल्यानंतर व्यक्त केल्या.
तर नाग नदीचं पण आम्ही त्याच्यामध्येच आलो की या सगळ्या रिव्ह्यूजमध्ये आम्हाला खूप चांगले इनपुट्स मिळतील. ते इनपुट्स करून आम्ही त्याच्यावर एक चांगली कॉन्सेप्ट नोट तयार करू आणि ती कॉन्सेप्ट नोट तयार झाल्यावर नक्कीच आम्ही मीडियाबरोबर ती शेअर करू.
गेल्या नऊ डिसेंबरला मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या झाली.
आता इथे अजून बुटीबोरीचे पण एक विषय आहे, त्याच्यानंतर पण काही प्रदूषणाच्या तक्रारी होत्या, त्याच्याबद्दलही सुद्धा आम्ही ती चर्चा करणार आहोत.
या हत्या प्रकरणी पोलिसांनी धनंजय मुंडे यांचे अत्यंत जवळचे आणि विश्वासू सहकारी वाल्मिक कराड यांच्यासह सहा आरोपींना सुदर्शन घुले, प्रतीक घुले, जयराम चाटे, विष्णू चाटे आणि सुधीर साळंगे यांना अटक केली असून त्यांच्या विरोधात मकोका अंतर्गत कारवाई सुरू आहे.
आणि प्रदूषणाचं जे खातं आहे ते इम्प्लिमेंटेशन किंवा त्याचं कुठलीही गोष्ट जेव्हा आपल्याला येते निधी, तर त्याचं वितरण किंवा ते खर्च करणं हे त्यांच्याकडे नाही. त्यांच्याकडे फक्त दाखवून देणं की हे इथे प्रदूषण आहे, नोटीस देणं, ह्याच्या पलीकडे हे खातं जावं आणि त्याच्यामध्ये नोटीस न देता त्याच्यामध्ये अंमलबजावणीसाठी सुद्धा आम्ही ते ताकद आणणार आहोत.
कृष्णा आंधळे हा आणखीन एक आरोपी मात्र फरार आहे. या सर्व आरोपींना इतकी हिंमत, इतकी ताकद धनंजय मुंडेंमुळेच मिळाली.
ह्याच्यासाठी आता रिडिझाईन करणं किंवा त्या खात्याला रिस्ट्रक्चर करणं हे आमचं चालू आहे.
मुंडे बीडचे पालकमंत्री होते तेव्हापासून वाल्मिक कराड बीडचा डमी पालकमंत्री म्हणूनच वावरत होता.
तर थोडा वेळ लागेल या अधिवेशनापर्यंत बऱ्याचशा गोष्टी आम्ही क्लिअर करून येणार आहोत.
त्याच्याच इशाऱ्यावर बीड जिल्ह्यात अंधाधुंद गुंडराज चालू होते. त्यामुळे देशमुख यांच्या हत्येचा तपास निपक्षपातीपणे करायचा असेल तर धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्या, अशी मागणी बीडचे राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे खासदार बजरंग सोनवणे, आमदार संदीप क्षीरसागर तसेच सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी देखील केली होती.
नाही, नक्कीच ऑडिट होणार आहे आणि आम्ही काही अँटी एस्टॅब्लिशमेंट नाही आहोत. आम्हाला एस्टॅब्लिशमेंट हवी आहे, आम्हाला इंडस्ट्रीज हव्या आहेत. इंडस्ट्रीच्यामुळे रोजगार असतो, त्या भागातल्या फायनान्शियली त्याला फायदा होत असतो.
अवादा कंपनीकडून बीडमध्ये पवनचक्की योजना राबवली जात आहे.
परंतु आपण जे नॉर्म्स आणतोय ते नॉर्म्स डायनॅमिक आहेत.
या कंपनीकडून खंडणी मागितली जात होती.
पूर्वी जे होते वीस वर्षापूर्वी आपण आत्ता आणले, तर मग इंडस्ट्रीला सुद्धा काही ठिकाणी अडचण आहे की आम्ही एवढा खर्च करू शकू का?
याला सरपंच संतोष देशमुख यांनी विरोध केला होता. त्यामुळे त्यांची निर्घृण हत्या करण्यात आली असा आरोप झाला.
त्याच्यामध्ये पण आम्ही वर्कआउट करतोय की कसं गव्हर्नमेंट सुद्धा त्याच्यामध्ये इंडस्ट्रीला मदत करू शकतो.
ही खंडणी उकळण्याचं काम वाल्मिक कराडकडून केलं जात होतं.
तर we are working on
या याच टोळीने सरपंच देशमुख यांचा काटा काढला. या संदर्भात पोलिसांनी वाल्मिक कराड आणि त्याच्या साथीदारांना अटक केली असली तरीही त्यामागचा बोलविता धनी धनंजय मुंडेच आहे असं सांगत भाजपचे आमदार सुरेश धस धस यांनी या प्रकरणावर रान उठवले आहे.
हो, आता झोन असतात म्हणजे आता रेड झोनमध्ये जे जे सांगितलं त्यांनी सांगितलं म्हणजे त्यांचं सगळं आम्ही स्पेशल त्याचं रिस्क
काल या प्रकरणाचे आरोपपत्र फास्ट फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये दाखल झालं आणि या आरोपपत्रात संतोष देशमुख यांना ज्या क्रूरतेने मारण्यात आलं ते व्हिडिओ देखील जोडण्यात आले.
कसं अपग्रेड करता येईल.
हे व्हिडिओ आरोपींकडून सापडलेल्या तीन मोबाईलमध्ये आढळून आले. प्रत्यक्ष मारहाण करणाऱ्या आरोपींनी हे व्हिडिओ वाल्मिक कराड यांना लाईव्ह दाखवले होते असा पोलिसांचा आरोप आहे. वाल्मिक कराड ही धनंजय मुंडेंची सावली मानली जाते. त्यामुळे काल रात्री जेव्हा हे व्हिडिओ व्हायरल झाले तेव्हा बीड जिल्ह्यात नव्हे तर संपूर्ण राज्यात संतापाची एक लाट उसळली. सध्या मुंबईत विधिमंडळाचे अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे, त्यामुळे तेथील कामकाजावर याचा परिणाम होईल. विरोधकांना आयते कोलीत मिळेल हे ओळखून काल रात्री उशिरा मुख्यमंत्री फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या देवगिरी या शासकीय निवासस्थानी दाखल झाले. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे तसेच अजित पवार यांच्यासोबत धनंजय मुंडेही तिथे उपस्थित होते. यावेळी या नेत्यांमध्ये साधारण दीड तास चर्चा झाली. चर्चेनंतर मुख्यमंत्री तिथून निघाले. या चर्चेमध्ये मुख्यमंत्र्यांनी धनंजय मुंडे यांना राजीनामा देण्यास भाग पाडल्याचं सांगितलं जातं.
तलावाचं पण आपल्याकडे आहे
आज सकाळपासून धनंजय मुंडे यांनी आपल्या सातपुडा या शासकीय निवासस्थानी कोणाची भेट घेण्यास नकार दिला.
सजेशन एवढंच मीटिंग झाल्यानंतर या ठिकाणी
त्यावेळी सकाळी साडेदहाच्या सुमारास त्यांचे एक पीए मुंडे यांचा राजीनामा घेऊन मुख्यमंत्र्यांच्या सागर या निवासस्थानी रवाना झाले. तेथे त्यांनी मुंडेंचा राजीनामा मुख्यमंत्र्यांकडे सोपवला. दरम्यान विधानभवनाच्या पायऱ्यांवर विरोधी पक्षांच्या सदस्यांनी मुंडे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे दुसरे एक मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या राजीनाम्यासाठी आंदोलन सुरू केलं.
त्यांना कोर्टाने कुठली गोष्ट
तितक्यात मुख्यमंत्री विधानभवनाच्या प्रांगणात दाखल झाले. तेथे माध्यमांशी बोलताना फडणवीस यांनी मुंडेंनी राजीनामा दिल्याचं तसंच ते स्वीकारून राज्यपालांकडे पुढच्या कारवाईसाठी पाठवल्याचं देखील सांगितलं.
काही बोलणार चांगलं किंवा वाईट.
त्यानंतर साधारणतः अर्ध्या तासाने मुंडे यांनी ट्विट करून भावना व्यक्त केल्या.
म्हणलंच पाहिजे तो त्यांना
सरपंच देशमुख यांच्या मारेकऱ्यांना कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे.
तो आणि तो
काल त्यांच्या मारहाणीचे फोटो बघून मी व्यथित झालो.
ठिकाणी जन्मलेला
तसेच आजारी असल्यामुळे येत्या काही काळात मला वैद्यकीय उपचारही करून घ्यायचं असल्याचं मंत्रिपदाचा राजीनामा दिल्याचं मुंडे यांनी ट्विट केलं.
मला मुळात हेच सगळं चांगला नेता आहे, कर्तृत्ववान नेता आहे, काम करणारा नेता आहे,
दरम्यानच्या काळात हे प्रकरण धसा धसास लावण्याचा प्रयत्न करणारे भाजपचे आमदार सुरेश धस प्रसिद्धी माध्यमांशी भरभरून बोलले.
ओळख जास्त आवडते.
धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यानंतर आपण संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय यांच्यासोबत मस्साजोगपासून सात किलोमीटर अंतरावर असलेल्या चर्मकार समाजाच्या एका व्यक्तीची अशाच पद्धतीने हत्या झाली होती.
मी त्या काळात ते स्वतः आणि ते आमच्या आता अलायन्समध्ये जाईल जवळीक म्हणजे राष्ट्रवादीला आम्ही आम्ही काही नाही आहोत, त्यामुळे मला कळत नाही हे प्रश्न तुम्ही
त्या संदर्भातले पुरावे गोळा करणार आहोत. सोळा महिन्यांपूर्वी महादेव मुंडे यांची अशा प्रकारे निर्घृण हत्या झाली. अत्यंत विभत्स पद्धतीने त्यांचा खून करण्यात आला, या संदर्भात आपण पुढाकार घेणार आहोत असं देखील ते म्हणाले. वाल्मिक कराड यांची तुरुंगात कशी बडदास्त राखली जाते याचे तेरा मुद्दे आपल्याजवळ आहेत, हे सर्व मुद्दे आपण मांडणार आहोत असं देखील त्यांनी सांगितलं. पंकजा मुंडे यांनी या विषयावर अजून कोणतंही भाष्य केलेलं नाही. याकडे माध्यमांनी लक्ष वेधल्यावर आमदार सुरेश धस म्हणाले की आता पंकजाताई फार मोठ्या नेत्या आहेत, त्यांच्याकडे पर्यावरण हा जागतिक विषय आहे, आता त्यांनी बीडबद्दल प्रश्न विचारता कामा नये, त्यांचे त्यांना काही सोयरसुतक राहिलेलं नाही, राज्याबद्दल देशाबद्दल ही प्रश्न विचारण्याची गरज नाही, त्यांना आता आंतरराष्ट्रीय स्तरावरचे प्रश्न विचारले गेले पाहिजेत. ट्रम्प, पुतीन, बायडन, गाजापट्टी, आंतरराष्ट्रीय स्तरावरील हवामानाबद्दल असे प्रश्न त्यांना विचारले पाहिजेत अशी उपहासात्मक टीका टिप्पणी केल्यानंतरही धस थांबले नाहीत. पंकजाताईंनी आता तरी संतोष देशमुख यांच्या घरी भेट देऊन त्यांच्या नातेवाईकांची विचारपूस करावी. ही व्यक्ती आपल्या पक्षाची कार्यकर्ता होती, तुमच्या निवडणुकीत ते बूथ प्रमुख राहिले, त्यांना जर तुम्ही वाऱ्यावर सोडलं तर कसं चालेल? देशमुख हत्या प्रकरणातील सर्व आरोपींचे पंकजाताईंबरोबर फोटो आहेत, पण म्हणून त्यांचा प्रकरणाशी संबंध आहे असं आपण बोलणार नाही, पण आपले अवतार कार्य यापुढे सुरू राहील असं सांगत धस यांनी सूचित केलं की आता धनंजय मुंडे यांचा अध्याय संपत आला आहे आणि यापुढचे टार्गेट पंकजा मुंडे राहतील. आणि यापुढील काही गोष्टी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.